गेल्या दोन वर्षापासून सोशल मीडियावर सगळ्यात जास्त चर्चेत असणारा शब्द म्हणजे आर्टिफिशियल इंटेलिजन्स, म्हणजेच अर्थातच A I. A I A I हे करील, AI ते करील, AI मुळे नोकऱ्या जातील, AI मुळे अमकं होईल, AI मुळे तमकं होईल, अनेक गोष्टी तुम्ही ऐकली. बट तुम्ही आम्ही इमॅजिनही नसून केलं की AI आपल्याला शिव्या देईल. हा, बरोबर ऐकताय तुम्ही. तर एक जो ए आयचा चॅटबोट आहे तो सोशल मीडियावर तुम्हा आम्हाला किंवा तुम्ही आम्ही विचारलेल्या प्रश्नांवर तुम्ही जर शिवीगाळ केला तर त्याला शिव्यात उत्तर देणारा एक A I chatbot develop झाला. अर्थात कोण, तर तुम्ही कदाचित त्याचं नाव ऐकलं असेल. तर त्याचं नाव आहे Grok A I. Grok A I he Elon Musk याची एक्स ए I he G company आहे त्यांना दोन हजार तेवीस मध्ये हा लॉन्च केलाय आणि दोन हजार तेवीस नंतर आता त्याचं Grok A आयचं थ्री पॉईंट ओ वाला जे व्हर्जन आहे ते मागच्या महिन्यात अपडेट झालंय. आणि त्यानंतर त्या Grok A I social media म्हणजे अर्थात एक्सवर, ट्विटरवर त्यांना प्रचंड मोठा धुमाकूळ घातला. त्याच्या मागचं कारण आहे की या सोशल मीडियावर त्याला काही जरी विचारलं किंवा त्याला शिवी दिली तर तो तुम्हाला शिवीच्याच भाषेत तुम्हाला रिप्लाय करणार आणि त्यात शिवी असो किंवा टोमणे मारणं असो किंवा मजा करणं या चॅटबोटला चांगलं जमतं. त्याच्या मागचं मेन कारण म्हणजे त्याला ट्रेन करण्यासाठी किंवा त्याला लागणारी जी इन्फॉर्मेशन म्हणजे जेवढी एक्स अकाउंट आहे एक्सवर, ट्विटरवरच्या पोस्ट आहे, त्या सगळ्यांचा डेटाचा ऍक्सेस त्याच्याकडे आहे. त्याचबरोबर जे लिगल डॉक्युमेंट आहेत किंवा बाकी जे अशा गोष्टी आहेत त्या सगळ्या गोष्टींचा उपयोग करून ह्या जो AI चॅटबोट आहे त्याला ट्रेन करण्यात आला. आणि हा जो चॅटबोट आहे तो येणाऱ्या काळामध्ये कशा गोष्टी बदलू शकतो हे तुम्हाला आम्हाला नक्कीच बघायला मिळेल. तर आत्ता जर सोशल मीडियावर तुम्हाला बघायचं असेल तर सोशल मीडियावर Grok A I search करून तुम्ही बघू शकता किंवा ग्रॉक जरी सर्च केलं तुम्ही ट्विटरवर तर तुम्हाला त्यांना जी दिलेली काही उत्तर आहे ती महाराष्ट्राच्या राजकारणाबाबतीत असो किंवा काही युजरनं त्यांच्या पर्सनल त्यांची जी त्यांचं म्युच्युअल फ्रेंड सर्कल त्याच्याबद्दल विचारलेले प्रश्न असो, या सगळ्या गोष्टींबद्दल तुम्हाला जर बघायचं असेल तर तुम्ही त्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर जाऊन बघू शकता. बट AI चॅटबोट म्हणजे जसं की मी व्हिडिओच्या सुरुवातीला बोललो की AI सगळ्या गोष्टी करू शकतो, AI तुम्हाला मला रिप्लेस करू शकतो असं आपण इथपर्यंत जरी आपण अजून केलं होतं, बट AI तुम्हाला मला शिव्या घालेल असं कधी वाटलं नव्हतं. धन्यवाद.